नमस्कार मंडळी, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी गावी आहे रायगडमध्ये आणि आजचा पहिला दिवस आहे.
बघा मित्रांनो, आता आपण मंदिराच्या समोर आलो आहोत. मंडपाचं काम तर झालेलं आहे, बघा कलर वगैरे झालेला आहे. आणि हे आता नवीन सभागृह आम्ही बांधून घेतलं आहे. बघा आता आपण आतमध्ये एंट्री मारतोय सभागृहामध्ये. आत्ताचा नवीन सभागृह आहे. अजून कलरचं काम बाकी आहे थोडंफार, ऑलमोस्ट झालं आहे, थोडं थोडंसं बाकी आहे, टचअप वगैरे करायचं आहे. आणि आतमध्ये हे मंदिर गणपती बाप्पाचं, बघा समोर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. मंडळी विहिरीकडून म्हणजे गणपती मंदिराकडून आलो बाहेर आणि इकडे बघा हे आम्ही स्वदेश फाउंडेशनकडून विहीर बांधून घेतलेली आहे. हे बघा बघा हे इकडं आमचं होलीचं शेत आहे आणि हे स्थान आहे, आम्ही स्थान बोलतो त्याला. आणि इकडे समोर दिसते ती शाळा आहे. इकडे गणेश देवेंद्र हे मी असंच बघायला आलो होतो. आणि हे सौर ऊर्जा, जे विहिरीतून पाणी आम्ही सप्लाय म्हणजे लाईटीवरती नाही, सौर ऊर्जेवरती हे करतो. चला आता आपण जाऊया तिकडे. आणि हे इकडे बोरवेलसुद्धा मारलेली आहे पाण्यासाठी. पाण्याची तशी आमच्याकडे टंचाई नाही आहे. आणि आता आपण आलो आहे इकडे, आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत. तर आम्ही इकडे पूर्वी खेळायचो, क्रिकेट खेळायचो इकडे रस्त्यावरती, इकडे विटीदांडू खेळायचो. आम्ही जास्त करून आम्ही इकडे शाळेच्या इकडेच असायचो. इकडे बघा हे राईट साईडला ही आमची शाळा आहे. पहिली ते चौथी माझं शिक्षण इथंच झालं आहे. बघा हे राईट साईड रस्त्यावरून राईटला आलो की ही शाळा, मराठी शाळा. आणि पूर्वी हे नव्हतं. बघा आता इथे किचन रूम आहे आणि लेडीज आणि जेंट्स आणि संडास आहे, संडास बाथरूम दोन्ही पण आहेत. तर मराठी शाळेमध्ये एवढ्या सुखसुविधा आहेत तरी पण म्हणजे आता शाळेमध्ये पट कमी आहे, खूपच कमी आहे. इथे आमची जुनी इमारत होती शाळेची, इथं आम्ही शिकलो. तेव्हा आम्हाला म्हणजे आतमध्ये वर्गामध्ये बसायला जागा नसायची, तर आम्ही वरांड्यामध्ये बसून शिकलो. तेव्हा खूप मजा असायची, तेव्हा खूप म्हणजे भरपूर पोरं असायची शाळेमध्ये. आणि हा आंब्याचं झाड एक आमचं एक जुनी आठवण आहे. आंब्याचं झाड आमच्या शाळेच्या बरोबर बांधावरती होतं, म्हणजे हे धक्का आहे ना इकडे असं होतं साईडला. ही एवढी जागा आता आमची थोडी वाढली शाळेची, म्हणजे आता जागा मोठी झाली आहे आणि मुलं शाळेमध्ये कमी आहेत. आणि समोर दिसतंय ते देवलीचं डोंगर, बघा किती एकदम मस्त दिसतंय, जसं टोकदार मस्त वाटतं बघायला, जरा उठून दिसतं ते ह्याच्यामध्ये. आणि इकडे आमची शेती बघा, इकडे असे पर्वतरांगा आहेत.
डोंगर असा इकडून गोवा हवे आणि शाळेच्या भोवती असलेली झाडं वगैरे, फुलझाडं वगैरे आहेत.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि बघा मी आलोय मंदिराच्या घुमटावरती.
थांब जरा, मी लावतो.
कलश चढवायचा आहे आणि झेंडा सुद्धा बांधायचा आहे, त्यासाठी आम्ही आलोय. आणि इथून बघा दिसणारा नजारा बघा. बघा. कॅमेऱ्यामध्ये एवढा क्लिअर दिसत नाही दृश्य. बघा इकडचा नजारा जबरदस्त वाटतंय.
उद्याला उद्या नको.
बघा हा पोर्शन दिसतो ना, हा जो पुरा चौथरा म्हणजे हा आता हा नवीन नवीन ह्या वर्षाचा आत्ताचा लेटेस्टचा बांधकाम आहे.
एक दिवस ते मरत.
बघा नजारा बघा आमच्या गावचा.
अंकुश,
हा बघा.
खाली बस.
आज चाललाय तो वरती.
थांब, पडला, थांब. तू नको तुला मी थांब.
ए पाटील, तू सोड.
फक्त किडी पकडी तर.
हे बघा कलश चढवायला गेलाय गणेश. चढा. ओके, कलश तर चढलाय. बघा झेंडा बांधायचं सुद्धा काम चालू आहे.
नाही काय म्हणले.
काम करायला खूप मजा येते, कंटाळवाणा पण वाटत नाही. आणि गावचं वातावरण त्याच्यामध्ये एकदम अजून मस्त वाटतंय, मजा येते जरा. बघा पुन्हा एकदा बघा गावचा नजारा इथून दिसणारा. डोंगराच्या कुशीत बसलाय, बरोबर डोंगराच्या कुशीत बसलाय माझं गाव. चारू साईडने डोंगर तुम्हाला दाखवतो. इकडूनच बघा. हे बघा, हा समोरून इकडून डोंगर इकडून चालू झालाय. मग हा तो डोंगर तिकडे महाड साईडला गेला आणि हा इथून परत चालू झाला डोंगर. हे बघा चारी बाजूने डोंगर आहे आमच्या इकडे. आणि हे बघा डोंगराच्या कुशीतच गाव बसलाय माझं.
चला मित्रांनो, रात्रीचे ऑलमोस्ट 10, 9:30, 10 वाजले असतील. आमच्याकडे हे आमचं ग्रामसभा आहे उद्याच्या आयोजनासाठी. बघा लेडीज जेंट्स दोन्ही पण, महिला मंडळ पुरुष मंडळ सगळे एकत्र. मंदिरामध्ये सभा वगैरे झाली, त्याच्यानंतरला इकडे सगळेजण कामं करतायत. कोणी पण असं नाही की बाबा मी हे नाही करणार ते नाही करणार, सगळे आवर्जून कामं करतात. आणि इकडे महिला मंडळ, इकडे अंकिता आहे आणि दक्षता वहिनी आहेत, ते रांगोळीचं काम करतायत. आणि बघा चुन्याने रांगोळी काढतायत. आणि ह्या इकडे शीतळ वहिनी आहेत. सगळे मस्त म्हणजे एकजुटीने कामं करतायत. बघा यांची रांगोळी अजून होत नाही, कारण की खाली माती आहे, त्यामुळे एवढा उठून दिसत नाही ते. बघ, गावामध्ये पण रस्त्याच्या दोन्ही साईडनं रांगोळी काढले, त्याच्याने अजून गावची शोभा वाढते. इकडे बघा, हे आमचे महिला मंडळ आहेत. हे बघा, हे शोभा वाढवण्याचं काम करत आहेत. रांगोळी बघा कशी मस्त काढलेत, फूल वगैरे असे, आणि दोन्ही साईडला रस्त्याच्या रांगोळी.
आता करा हाय म्हणताय. हाय.
सगळे बघा कसे आवडीने कामं करतात. महिला मंडळ, महिला मंडळ असो या पुरुष मंडळ, सगळेजण आवडीने कामं करतात. चला, तुम्हाला मी आमचा गाव स्टार्ट झाला तिथपासून ते एंडपर्यंत दाखवतो पुन्हा. चला मंडळी, तुम्ही बघतलाच असाल की आमची गावची एकी. आणि बघा, ती महिला मंडळ असो या पुरुष मंडळी असू दे, लहान असू दे, मोठे असू दे, सगळ्यांनी कसे झटून कामं करतात ते. चला, हे दरवर्षी दरवर्षी असंच असतं की अंगामध्ये एक ऊर्जा असते की गणेश गणेश जयंती असेल आली की. चला तर व्हिडिओ ही इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा मला की तुम्हाला कसं वाटलं ते.